नाशिक लोकसभा निवडणुकीचे अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी मंगळवारी सय्यद पिंपरी, लाखलगाव, हिंगणवेढे, कोटमगाव, सामनगाव, मोहगाव, बाभळेश्वर या गावात प्रचार सभा घेऊन प्रचार केला.
या सभेतून त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधून ट्रॅक्टर चालविणारा शेतकरी या निशाणीला मताधिक्यानं निवडून देण्याचं आवाहन केलं.
जाहीर झाल्यानंतर जेव्हा या ठिकाणी उमेदवारांची नावं घोषित झाली तेव्हा एक प्रकारची अत्यंत मोठी रॅश, मोठी नाराजी या मतदारसंघातल्या लोकांमध्ये या ठिकाणी निर्माण झाली आणि त्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर नेमकी काय भूमिका घ्यायची असा संभ्रम या मतदारसंघातल्या जनतेच्या मनामध्ये निर्माण झाला. ज्या दोघांच्यावरती नाराजी आहे, काही अंशी या दोन्ही पक्षांवरती नाराजी आहे, अशा परिस्थितीमध्ये पुन्हा कोणाला या ठिकाणी लोकसभेमध्ये पाठवायचं अशी संभ्रमावस्था निर्माण झाल्यानंतर अनेक माझ्या जिल्ह्यातल्या राजकीय सहकाऱ्यांनी, माझ्या मतदारसंघातल्या सर्व कार्यकर्त्यांनी, माझ्या जिल्ह्यामध्ये असलेल्या सर्व मित्रपरिवारांनी लोकांना या ठिकाणी तिसरा पर्याय उपलब्ध करून दिला पाहिजे, कारण हे दोघंही या ठिकाणी लोकांना नकोसे झाले. यांचा पूर्वीचा कार्यकाळ हा अत्यंत घाणेरडा आहे, लोकांच्या लक्षात राहील असं कुठलंही काम ते करू शकले नाही, त्यामुळे पुन्हा त्यांनाच मदत करण्याची आमची भावना नाही. आणि मग तिसरा पर्याय जर समर्थ पर्याय समोर आला तो लोक स्वीकारतील आणि त्यासाठी तिसरा चेहरा या लोकसभा मतदारसंघामध्ये ज्याच्याजवळ बेस आहे, ज्याजवळ व्यक्तिगत मतदारसंघामध्ये फार मोठा जनाधार आहे, अशा माणसाच्या नेतृत्वातून आपण ही निवडणूक लढू. आणि सर्व मंडळी मला या ठिकाणी आग्रह करायला लागली की काही झालं तरी आपण निवडणूक लढवली पाहिजे. त्यामध्ये काही लोकांचा आग्रह होता की आपण कुठल्या तरी एका पक्षाची उमेदवारी घ्यावी.
अनेक लोकांचा आग्रह होता की कुठल्याही पक्षाची उमेदवारी घेऊ नये. शेवटी पक्षाची उमेदवारी म्हणजे काय? बोटं वर करण्यासाठी दिल्लीला जाणे. कोणत्याही पक्षाचा खासदार गेला तर दिल्लीमध्ये बोटच वर करावे लागणार आहेत, कारण शेवटी पक्षाचा आदेश शिरसावंत त्याला करावा लागेल. अँटी डिफेक्शन लॉमुळे कुठल्याही खासदाराला स्वतःचा बोलण्याचा से राहत नाही. त्यामुळे जरी मी या ठिकाणी भारतीय जनता पक्षाकडे किंवा शिवसेनेकडे जरी गेलो असतो तरी सुद्धा मला त्या ठिकाणी बोटच वर करावे लागले असते. त्यापेक्षा सरकारशी निगोशिएशन करण्याची ताकद सरकारमधून या मतदारसंघामध्ये पायाभूत सुविधांसाठी निधी उपलब्ध करण्यासाठी, त्यांच्यावर दबाव टाकण्यासाठी एक फार मोठं अस्त्र हे अपक्षाच्या माध्यमातून निर्माण होऊ शकतं. हा विश्वास सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये निर्माण झाला. आणि दुसरी गोष्ट, अलीकडं एकमेकांच्या पक्षाविषयी प्रचंड नाराजी, टोकाची नाराजी. सेनेला राष्ट्रवादी चालत नाही, राष्ट्रवादीला सेना चालत नाही, काँग्रेसला बीजेपी चालत नाही, बीजेपीला काँग्रेस चालत नाही, बीजेपी शिवसेनेला मनसे चालत नाही, मनसेला बीजेपी सेना चालत नाही, वंचित आघाडीला काँग्रेस चालत नाही. अशा सगळ्या समीकरणामध्ये कुठल्याही पक्षाची नाराजी आपल्याला होऊ नये, त्यापेक्षा आपली कोरी पाटी अपक्षाची उमेदवारी करावी असा निर्णय झाला आणि या ठिकाणी आपल्या अपक्षाची उमेदवारी आपल्या समोर आहे. विकासाला खीळ बसल्यानंतर काय होतं त्याचा परिपाक या ठिकाणी मी आता बघतोय. परंतु ठीक आहे, जनतेलाही कळलं पाहिजे, तुलना झाली पाहिजे, जाणीव झाली पाहिजे. आपण काम करत राहायचं आणि लोकांना जर कामाची जाणीव नसेल, गरज नसेल तर मग आपणच वेळात निघतो, असं पण बऱ्याच वेळा या ठिकाणी होत असतं. काही महत्त्वाची कामं माझी सिन्नरची मागे राहिली, पण त्या कामाला चालना द्यायची असेल, जिल्ह्यातले अनेक प्रश्न मार्गी लावायचे असतील तर आता सिन्नर मतदारसंघाच्या बाहेर या ठिकाणी आलं पाहिजे. नाशिक हा जिल्हा कार्यक्षेत्र या अगोदरही होतं माझं, पण मी जास्त वेळ नाशिकला देऊ शकत नव्हतो.
पण आता लोकसभेच्या माध्यमातून या जिल्ह्याचे प्रश्न सोडवण्यासाठी, तालुक्याचे तर सुटणारच आहेत, पण जिल्ह्याचे प्रश्न सोडवण्यासाठी लोकसभेमध्ये जाणं आवश्यक आहे. गेली 10-15 वर्ष आपले खासदार त्या ठिकाणी रिप्रेझेंट करतात. एकही प्रश्न संसदेमध्ये, एकही प्रश्न राज्यसभेमध्ये, एकही प्रश्न राज्य सरकारकडे हे लोक कधी क्षमतेने मांडू शकले नाही.
यावेळी ग्रामस्थांकडून त्यांचे उत्साहपूर्ण वातावरणात स्वागत करण्यात येऊन शुभेच्छा देण्यात आल्या. तर या प्रचारादरम्यान सर्वच गावातील मंदिरात जाऊन दर्शन घेत त्यांनी आशीर्वाद घेतले. गावागावातील महिला भगिनींकडून त्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत करून औक्षण करण्यात आले. या प्रचार सभेला गावकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे उपस्थित राहून माणिकराव कोकाटे यांना असलेला पाठिंबा दाखवून दिला. गावागावात झालेल्या प्रचार सभेच्या आधी त्यांनी गावकऱ्यांच्या भेटीगाठी घेण्यावर देखील भर दिला. वृत्तसंकलन विभाग, वेध न्यूज, नाशिक.